आज सोमवार. आज आपल्याला खूप सोमवारच्या दिवशी देवादिदेव महादेवांचा म्हणजे नाथांचे नाथ भोलेनाथ यांचा खूप प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना मनात आपल्या श्रद्धा, भाव, विश्वास, प्रसन्नता ठेवायची आहे. काही स्त्रिया किंवा काही पुरुष असे म्हणतात की एक बेल वाहिल्याने किंवा एक लोटा जल वाहिल्याने आपल्याच इच्छा पूर्ण झाल्या असता तर सर्वांनी तेच केलं असतं. पण थांबा, आपल्याला हे करायचे आहे. जर तुम्ही नाहीच केलं तर तुम्हाला कसे कळणार? किंवा महादेवाच्या मंदिरात नाही केला आणि हे नाही अर्पण केलं तर तुमच्या घरातल्या कशा कशा संकटातून बाहेर पडणार? तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला ह्यात यश येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे मराठी shivpouran vastu tips या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजे नाथांचे नाथ भोलेनाथ यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. थांबा थांबा थांबा, तत्पूर्वी तुम्हाला shivpouran vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचे आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम. मी आज तुम्हाला असा काही प्रभावशाली उपाय सांगत आहे की आपल्या तो उपाय मनापासून करायचा आहे, श्रद्धेने करायचा आहे, देवादिदेव महादेवावर विश्वास ठेवायचा आहे. आपण विश्वास ठेवा ठेवला तर आपल्या नक्की इच्छा पूर्ण होतील. तर मग बघा, काही स्त्रियांच्या आयुष्यात मुलांचे सुख नसते, तसेच काही स्त्रियांच्या आयुष्यात एकच मूल असते. दुसरे म्हणजे काही स्त्रियांच्या आयुष्यात दोन तीन मुली असतात पण मुलगा नसतो. तर हा उपाय खूप प्रभावशाली आणि महत्त्वाचा आहे, तो तुम्ही करायचा आहे. हा उपाय वास्तुशास्त्र म्हणजे शिवपुराणातील हा एक खूप सोपा आणि साधा उपाय आहे. आपण प्रत्येक गोष्ट मनापासून केली की नक्की पूर्ण होते. देवादिदेव महादेव तुम्हाला झोळी भरून देतात. ते भो भोलेनाथ आहे, नाथांचे नाथ भोलेनाथ आपली सगळी इच्छा मनापासून पूर्ण करतात. काही स्त्रिया उपाय करून किंवा देव क देवा देव करून आम्ही कंटाळलो आहे असे म्हणतात, पण नाही, तुम तुमचे जे भोग आहेत ते भोगावेच लागतील. थोडा प्रयत्न करा, आज ना उद्या किंवा तीन महिन्याच्या आत नक्की तुम्हाला फरक जाणवेल. हा आपल्याला अकरा रुद्र या अकरा रुद्र देवादिदेव महादेवांचे नावाचे अकरा रुद्र आहेत, हा त्याचा उपाय करायचा आहे. तो कसा आणि कुठे केव्हा करायचा हे मी आज तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. हा खूप सोपा आणि साधा उपाय आहे, पण तुम्हाला खूप श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. चला तर मग पाहूयात. आपल्याला हा उपाय असा करायचा आहे की जे महादेवाचे अकरा रुद्रांचे नाव आहेत की ते असे: कपाली, पिंगल, भीम, विरूपाक्ष, विलोहित, शास्ता, अजपाद, अहिबुद्ध हे जे आहेत ते देवादिदेव महादेवांचे त्यांच्याच अंशापासून बसले बनलेले अकरा रुद्र आहेत. या अकरा रुद्रांचा प्रत्येक सोमवारी म्हणजेच पहिल्या सोमवारी एका रुद्राचं नाव घेऊन तसेच दुसऱ्या सोमवारी दुसऱ्या रुद्राचं नाव घेऊन असे आपल्याला सलग अकरा सोमवारी हा उपाय करायचा आहे. पहिल्या सोमवारी जर तुम्ही कपाली या एका रुद्राचा नाम घेऊन देवादिदेव महादेवावर विश्वास ठेवून जे आपल्या घरासमोर किंवा आजूबाजूला कुठेही एक बेलाचे झाड असेल तर त्या ठिकाणी तिथल्याच मातीचे थोडेसे पाणी शिंपडून तिथल्याच मातीचा एक कुंड म्हणजे आपली जी वाटी किंवा प्लेट असते त्या आकाराचं मातीचं कुंड बनवायचं आहे. त्या कुंडात एक जल सॉरी एक तांब्या थोडंसं जल अर्पण करून ह्याच्यावरती राहिलेले बेलाच्या झाडाला जल अर्पण करून त्या कुंडात चंदन, साखर, कुठलाही गोड पदार्थ जो तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि तिथं थोडासा अर्पण करून बाजूला प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. एक बेलाचे पान आणि एक पांढरे फूल त्या कुंडात अर्पण करायचे आहे आणि तिथे बसून एक मनापासून श्रद्धेने तुम्हाला देवादिदेवा देवादिदेव महादेवाचे नामस्मरण करून तुम्हाला त्यांना आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे की मी खूप प्रयत्न केले तरीही मला मूलबाळ होत नाही किंवा मला मुलीच आहेत, मला मुलगा हवा आहे. तसेच तिथं एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या कुंडातील पाणी थोडंसं आचमन करायचे आहे आणि जो आपण छो थोडासा साखर असो, गूळ असो, जो आपण तिथं प्रसाद म्हणून घेऊन गेलेलो आहे तो प्रसाद घेऊन यायचा आहे घरी आणि तो दोघांनी मिळून संध्याकाळी जेवण झाल्यानंतर गूळ असो साखर असो दोघांनी मिळून तो थोडा थोडा खायचा आहे. पण हा उपाय करताना खूप श्रद्धेने आणि विश्वासाने करा. मग बघा पाच सहा सोमवार व्हायच्या आतच तुमच्या इच्छा पूर्ण नक्की पूर्ण होतील. पण प्लीज खरंच मनापासून विश्वास ठेवून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दिवसभर मनात चांगले भाव देवादिदेव महादेवाचे श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा kudhkeshver Mahadev या नामाचा अखंड ना तोंडात नामस्मरण ठेवायचे आहे. आपल्या मनात चांगली भावना ठेवायची आहे. मुलगी हवी असेल तर मुलाचे मुलीचे चांगल्या भावना किंवा मुलगा असेल तर मुलाच्या चांगल्या भावना मनात ठेवून आपण प्रयत्न करायचा आहे. जर म्हणतात ना, मनी नाही भाव देवा मला पाव, असं नाही की आपण हा उपाय केला आणि घरात येऊन भांडण तंटे केले, असं नाही करायचं. आपल्याला दिवसभर मनापासून देवावर विश्वास ठेवायचा आहे आणि म तोंडात अखंड नामस्मरण ठेवायचे आहे. समोरचा आपल्याला कितीही काही बोलला तरी आपण एकच दिवस डोकं शांत ठेवायचे आहे. तर बघा, समोरचा आपल्याला चुकीचं बोलला तर आपण तिथून आपल्याला आपोआप देवाधिदेव अशी शक्ती देतात की आपल्याला आपोआप शांत राहायची इच्छाशक्ती आपल्यात निर्माण होते. हां, पण जिथं चुकतात तिथं नक्की बोला. पण हा उपाय केल्यानंतर आपल्याला शांत राहायचं आहे आणि देवादिदेव महादेवाचेच नामस्मरण करायचे आहे. मग बघा तुमची नक्की इच्छा पूर्ण होईल. तसेच जर घरात मुलं खूप चिडचिड करत असतील, तुमचं ऐकत नसतील, ताणतणाव निर्माण करत असतील किंवा आपण जे बोललेलं उलट बोलत असतील तर आज सोमवारचा हा खूप प्रभावशाली उपाय आहे. आपली मुलं आपण अभ्यासाला बोलवल्यानंतर किंवा अभ्यासाला बसवल्यानंतर चिडचिड करतात, रागवतात, खेळण्या मला खेळायला जायचं आहे असं आपल्याला प्रत्येक वेळेस बोलतात आणि उलट बोलून बाहेर निघून जातात. तर हा तुम्ही मनापासून उपाय करा, बघा नक्की तुम्हाला तुमच्या घरात किंवा तुमच्या मुलात फरक जाणवेल. तुम्हाला उलट बोलणारी मुलं ही सोज्वळ आणि प्रेमानं बोलतील, म मनानं अभ्यासाला बसतील स्वतःहून. पण हाही उपाय खूप श्रद्धेने आणि मनोभावे स्वतः मुलं मोठे असतील, मुलांनी केला तरी चालतो, नसेल तुम्ही प्रत्येक आईने केला तरीही चालतो. चल तर चला मग हा कसा उपाय करायचा आपण पाहूया. हा उपाय आपल्याला देवादिदेव महादेवाच्या मंदिरात जाऊनच करायचा आहे. अनवाणी जायचे आहे. अनवाणी म्हणजे कसे, आपल्याला पायात चप्पल घालायची नाही. हा उपाय आपल्याला शिवलिंगावरतीच करायचा आहे. तो कसा करायचा, एकाहत्तर शमीपत्र म्हणजे जे शमीचं झाड असतं हेही देवादिदेव महादेवांचे प्रिय झाड आहे. एकाहत्तर शमीचे पाने, एकाहत्तर अखंड तांदूळ तांदूळ आणि एक लोटा जल हे आपल्याला साहित्य घेऊन जायचे आहे आणि लाल चंदन. आपल्याला महादेवाच्या मंदिरात शिंग शिवलिंगावरती उत्तरेला बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम हा या मंत्राचा जाप करत करत एक लोटा जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्या दोन्ही हातात एकाहत्तर शमीपत्र आणि अखंड एकाहत्तर तांदूळ हे घ्यायचे आहेत आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र झाल्यानंतर हे एकाहत्तर तांदूळ आणि शमीपत्र अर्पण करत असताना आपल्याला तुमरुका महादेव या नामाचा जाप करायचा आहे. आपल्याला ते अर्पण करत असताना तुमरुका महादेव या नामाचा सतत जाप करायचा आहे आणि एक बेलपत्रही अर्पण करायचे आहे. देवाधिदेव महादेवाचे बेलपत्र हे अतिप्रिय आहे. तर मग हा असा खूप प्रभावशाली आणि महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. <clears throat> घरी आल्यानंतर एक बेलपत्र मुलाला तसं खात नसेल तर जेवणात किंवा कशातही तुम्ही बेलपत्र त्यांना खायला द्यायचे आहे. तर बघा तीन दिवसाच्या आत किंवा एका दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल की आपला मुलगा आपल्याशी किती सोज्वळ आणि प्रेमाने वागत आहे. स्वतःहून अभ्यासाला बसेल, हळूहळू बसेल, लगेचच बसेल असं नाही, पण हळूहळू नक्की बसेल. तर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहा. धन्यवाद.